नमस्कार, हे आहे टायटल News network आणि आपण पाहत आहात वसमतच्या सांस्कृतिक विकासासाठी आमदार राजू पाटील नवघरे यांनी कंबर कसली. वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून वसमतकरांना मिळणार सांस्कृतिक वैचारिक मेजवानी. पहा टायटल News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं. वसमत विधानसभा मतदारसंघाच्या विकासाची घौडदौड सुरू करून वसमतला विकासाच्या वाटेवर नेण्यात यशस्वी ठरलेले तरुण तडफदार आमदार राजू पाटील नवघरे यांनी आता वसमतचा सांस्कृतिक व वैचारिक वारसा प्रगल्भ व विकसित करण्यासाठी कंबर कसली आहे. पुणे फेस्टिवलच्या पार्श्वभूमीवर वसुमती महोत्सवाचे आयोजन त्यांनी केले आहे. वसुमती महोत्सवाच्या नियोजनासंदर्भात रविवारी आमदार राजू पाटील नवघरे यांनी वसमत येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी त्यांनी त्यांच्या संकल्पना व कार्यक्रमाच्या नियोजनाची माहिती दिली. पहा, सांस्कृतिक वारसा संवर्धन करण्यासाठी तरुण तडफदार आमदार राजू पाटील नवघरे यांच्या काय संकल्पना आहेत, त्यांचे काय विचार आहेत, त्यांनी पत्रकार परिषदेत काय भूमिका मांडली, पहा टायटल News network सोबत. टायटल News network, व्यासपीठ आपल्या हक्काचं.
7 तारखेला मी सगळ्यांना आवाहन करतो की आपण त्या व्याख्यानमालेला उद्घाटनाला आपल्या वसुमती महोत्सवाच्या आणि त्या व्याख्यानमालेला निश्चित आपण सगळेजण उपस्थित राहसान. तसेच 8 तारखेला आपण बलभीम माथेले अध्यक्ष मौर्य क्रांती सेवा संघ यांचं आपण लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या लोकोपयोगी कार्य या विषयावर सुद्धा व्याख्यान दुसऱ्या दिवशी ठेवलेलं आहे 8 तारखेला. ते सुद्धा वेळ 7 ते 9 आहे आणि चौगुले सभागृहामध्ये त्याचं आपण आयोजन केलेलं आहे. 9 तारखेला आपण विविध पुरस्कारांनी ज्या लोकांनी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम केले, त्यामध्ये सामाजिक कार्य व चळवळ असेल, त्यामध्ये आपण बघत असाल की शाश्वत राजकीय विकास आणि राजकारण असेल, शैक्षणिक कार्य असेल, आरोग्य व वैद्यकीय सेवेमध्ये या वसमत शहरामध्ये ज्यांनी वाहून घेतलेले अशा मंडळीचा सत्कार असेल, महिला सशक्तीकरणाच्या संदर्भामध्ये ज्यांनी काम केले त्यांचा सत्कार असेल, पत्रकारितेच्या मध्ये ज्यांनी चांगलं काम केलेले, क्रीडा क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेले, अध्यात्म क्षेत्रामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेले, कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी काम केलेले, कला व संस्कृतीमध्ये काम केलेले, जीवन गौरव पुरस्कारांनी सुद्धा आपल्याला त्या दिवशी सन्मानित करायचे, व्यापार आणि उद्योगामध्ये ज्यांनी चांगलं काम केलेले अशा सर्व मान्यवरांचा सत्कार, त्यांना पुरस्कार देण्याचं काम आपण त्या माध्यमातून ठेवलेलं आहे. निश्चित मी वसमतकरांना या निमित्तानं आवाहन करतोय की आपलं हे जे स्वरूप यावर्षी जरी छोटा असेल तर पुढच्या याचं व्यापक स्वरूप पुढच्या काळामध्ये येणार आहे की ज्याच्या माध्यमातून सगळ्या क्षेत्राला त्या निमित्तानं हात घालता येईल. आपण बघितलं असेल व्याख्यानमालेच्या याच्यानुसार व्याख्यानमालेच्या माध्यमातून सुद्धा आपण ही सुरुवात करतोय. पुढच्या काळामध्ये आपल्याला कृषी महोत्सवासारखे मोठे व्यवसाय, मोठे महोत्सव आपण त्या निमित्तानं इथं ठेवणार आहे. त्यानंतर आपण सांस्कृतिक क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या वसमतचं नाव खूप मोठं आहे आणि त्यांच्या कला गुणांना वाव मिळण्यासाठी सुद्धा आपल्याला पुढच्या काळामध्ये इथं काम करायचे. आपण बघितलं असेल की क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा कबड्डी असेल, खो खो असेल, क्रिकेट असेल, यामध्ये वसमतचं नाव मोठ्या प्रमाणावर तिथं गाजलेले आहे. ते सुद्धा आपण वसुमती महोत्सवाच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये या सगळ्या स्पर्धा इथं आयोजित करणार आहे. त्यामुळे या वसुमती महोत्सवाचा सगळ्यांनी तिथं आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं. 10 तारखेला आनंद शिंदे सरांचं आपण इथं गायनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. त्यानिमित्तानं मी सगळ्या नागरिकांना आवाहन करतो की आपण त्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित राहावं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती जस्ट होऊन गेलेली. आता आपण बघितलं असेल की कालच आपण महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती साजरी केलेली आहे, आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केलेली आहे, त्यानंतर छत्रपती संभाजी महाराजांची जयंती आपण साजरी केलेली आहे. या सगळ्या महान पुरुषांच्या जीवनावर तिथं गायनाचा कार्यक्रम सुद्धा आपण ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं असं मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपण देतोय. पत्रकारितेमध्ये कैलासवासी उत्तमराव दगडू यांना मरणोत्तर पुरस्कार द्यावेत आपण. तो पुरस्कार त्यांच्या मुलाला द्यावेत आपण, विजय दगडूला. क्रीडा क्षेत्रामध्ये आपण रावळे सरला देणार आहे. कृषीमध्ये आपण अत्यंत उत्कृष्ट शेतकरी आहेत अरुण पाटील नादरी गिरगावचे, त्यांना त्याच्यामध्ये आपण कृषीचा पुरस्कार देणार आहेत. शैक्षणिक कार्यामध्ये साहेबराव चव्हाण सर आडगावचे, त्यांचं आपण पुरस्काराच्या संदर्भात ठेवलेलं. सामाजिक कार्य व चळवळमध्ये विजय वाकोडे म्हणून होते ना आपले,
परभणीचे.
ते एक्सपायर झाले, तर त्यांच्या मुलाला आपण तिथं पुरस्कारासाठी बोलले. आपण मरणोत्तर पुरस्कार. साहित्यामध्ये इंद्रजित भालेराव सरांना आपण पुरस्कार द्यावा. त्याच्यानंतर आरोग्य वैद्यकीय सेवामध्ये डॉक्टर सन्नाउल्ला खानला आपण त्याच्या संदर्भात गौरव करणार आहे. व्यापार आणि उद्योगामध्ये आपली एक स्वित्झर्लंडची कंपनी आहे, त्या कंपनीमध्ये MD म्हणून ज्यांनी काम केले ते कैलास देसाई म्हणून चुडावेस आपल्या विभागातील, त्यांना त्यांच्यामध्ये आपण पुरस्कार देणार आहे. अध्यात्म व धार्मिकमध्ये हरिभक्त पारायण अच्युत महाराज दस्तापूरकर त्यांना आपण त्या दिवशी पुरस्कार द्यायचे ठरवले. शाश्वत राजकीय विकास व राजकारणामध्ये डॉक्टर जयप्रकाश मुंदडा साहेबांना आपल्याला त्या दिवशी पुरस्कार द्यायचा आहे. आणि पर्यावरणामध्ये आपण मंगेश दळवी नावाचा कार्यकर्ता एक काम करतो चांगला.
अच्छा, आपल्या याचा.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे जीवन गौरव पुरस्कार आमटे, प्रकाश आमटे यांना देणार आहे. तर त्यांचं जरा वय 78 वर्ष आहे, तर आपण त्याला सकाळी 8 वाजता पुरस्कार देऊन टाकणार आहे. तिथं त्यांच्या तिथं जाऊन त्यांना प्रवास तेवढा होणार नाही किंवा मग दुसऱ्या दिवशी देणार आहे, तर त्यांचं नाव आपण तिथं 10 तारखेला संध्याकाळी 10 वाजता, संध्याकाळी 7 वाजता हा कार्यक्रम आपला झेडपीच्या ग्राउंडवर होणार. आपल्या ज्या व्याख्यानमाला आहे त्यामध्ये आपल्या शहरातील जास्तीत जास्त लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग घेण्यासंदर्भात आपण त्या संदर्भात चर्चा करतोय. पण 9 तारखेला या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सुद्धा या पुरस्कार वितरणाच्या कार्यक्रमाला येणार आहेत आणि 10 तारखेला आनंद शिंदे साहेब त्यांचा सत्कार करतो. त्यानंतर आपण आदर्श शिक्षकाचा पुरस्कार दरवर्षी आपण देत असतो आपल्या प्रतिष्ठानातून. त्याच्यामध्ये आता ही एक ऍड झालं हे कार्यक्रम.
नाही, पण ही खूप चांगली संकल्पना.